नमस्कार मित्रांनो, वैभव मित्र या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. मित्रांनो, कोकणात सध्या गणेश उत्सवाची जोरदार तयारी आहे. हे बघा मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता, आता संपूर्ण कोकणामध्ये, संपूर्ण गावामध्ये सर्वच गावकरी आपल्या पायवाटा असतील, आपले काही रस्ते असतील तर पूर्ण साफसफाई करतात, कारण गणेश उत्सव मोठा साजरा आमच्या कोकणामध्ये केला जातो. त्याची तयारी अशी जय्यत केली जाते की येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना सुद्धा वाट व्यवस्थित असावी. सुद्धा काही अशा वाटा ते गणपतीसाठी सेपरेट आहेत, त्या वाटासुद्धा साफसफाई केलेल्या आहेत.
नटली सारी धरती हिरवळ रानानी, नटली सारी धरती हिरवळ रानानी, झाडे फुले ही डोलू लागली मंजुळ वाऱ्यानी. आतुर झाले मन माझे रूप तुझे पाहाया, आतुर झाले मन माझे रूप तुझे पाहाया. श्री गणराया विघ्नहराया भुवरी लवकर या. ओ आ ओ आ.
तर मित्रांनो, कोकणामध्ये याच्या आधीचा काळ खूप वेगळा होता, कारण तेव्हा मातीची घरं होती. मातीची घरं सारवण्याकरता ती माती एका बकेटमध्ये घेऊन ती भिजवून ते कापडाच्या टाईपमध्ये आपण रंगरोटी करतो त्या टाईपमध्ये मस्त अशी छान अशी भिंत सारवली जायची. तेव्हा एक छान माहोल तेव्हा कोकणामधला होता. तेव्हा सर्वच घरामधली सर्वच मंडळी आहेत ना मित्रांनो, घर साफसफाईला लागायची. अगदी उत्साहानं, अगदी कुतूहलानं साफसफाई घरामध्ये आजूबाजूला चालू असायची. पण आता मित्रांनो काळ खूप बदलला. आता काय करतात की सर्वच मुंबईला आपले चाकरमाने आहेतच, त्यामुळे काय होतं की चाकरमाने आदल्या दिवशी काही जण मुंबईतून येतात आणि घर साफसफाई करतात. त्यांना मग घर साफसफाई करण्याला वेळ अपुरा मिळतो, म्हणून काही मोलमजुरी ती माणसं केली जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारची सर्व जय्यत तयारी सध्या आपल्या कोकणामध्ये चालू आहे. <clears throat> तुम्ही सुद्धा गावी येण्यासाठी खूप इच्छुक असाल, उत्साही असाल तर काही थोडक्याच 1-2 दिवस राहिलेत, त्यामुळे गणेश उत्सव आपल्या कोकणामध्ये मोठ्या दिमाखामध्ये साजरा होणार आहे आणि याला तुम्ही सर्वच येताय, सर्वच याल, सावकाश या, काळजी घ्या.
तर मित्र, हा व्हिडिओ आपला इथपर्यंत होता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा.